तर बांधवांनो, या पृथ्वी तलावरती ज्या ज्या वेळेला न्याय अत्याचार होतो, राक्षसी वृत्ती वाढते, सत्याचा विजय होत नाही, त्यावेळेला देवादेव विष्णुदेवांनी अवतार घेतलेला आहे माणसाच्या रूपामध्ये. तर बांधवांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की देवादेव विष्णुदेवांचा जो आठवा अवतार म्हणजेच भगवान श्रीकृष्ण यांनी अवतार हा का घेतला, अशी रहस्यमय कथा आज आपण ऐकणार आहोत. ही कथा शेवटपर्यंत जर ऐकली तर मोक्षाचा मार्ग प्राप्त होतो, कारण मोक्षाचा अधिकार हा देवादिदेव विष्णुदेवांना आहे. त्यासाठी ही कथा आपण नक्की ऐका. ज्या गावातून आपण कथा ऐकताय त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा आणि आम्हाला कमेंट म्हणून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट नक्की द्या. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, द्वापार युगामध्ये या पृथ्वीवरती राक्षसांचा अत्याचार वाढत चालला होता आणि त्यावेळी पृथ्वी मातेनं गायीचं रूप धारण केलं. पृथ्वी माता देवादिदेव ब्रह्मदेवांच्याकडे गेली. मातेनं सगळा प्रकार हा सांगितला आणि त्या ठिकाणी विष्णुदेव सुद्धा होते, आदिनाथ सुद्धा होते. ब्रह्मदेवाने सांगितलं देवादिदेव विष्णुदेवांना की हे देवा, तुम्ही आता आठवा अवतार धारण करा, ती वेळ आलेली आहे. त्यावेळी विष्णुदेवांनी सांगितलं ठीक आहे ब्रह्मदेव. आणि बांधवांनो, पुढं घडतंय काय ते पहा. भोजवंशी राजा उग्रसेन हे मथुरेमध्ये राज्य करत होते. उग्रसेन राजा हा महापराक्रमी होता, दयावंत होता, आपल्या प्रजेची सेवा करणारा राजा होता. परंतु या राजाला असा पुत्र झाला महापापी की हा पुत्र रयतेचा छळ करणारा होता. त्याचं नाव होतं कंस. हा रयतेचा छळ करत होता, अन्याय अत्याचार करत होता, स्वतःलाच देव मानत होता व तो देवांची पूजा सुद्धा करत नव्हता. अशा महापापी कंसानं आपल्या वडिलांना म्हणजेच उग्रसेन राजाला कैद केलं आणि कारागृहात टाकलं साखळदंड बांधून. परंतु जाता जाता उग्रसेन राजानं सांगितलं की हे कंसा, तुझ्या पापाचा घडा एक दिवस नक्की भरेल आणि तुला त्याचं शासन नक्की मिळेल. मला लाज वाटते तुझ्यासारखा पुत्र झाल्यामुळे. आणि बांधवांनो, पुढे कंसानं कैद करून टाकलं आपल्या स्वतःच्या बापाला. परंतु त्याच वेळेस कंसाची बहीण देवकी हिचा विवाह ठरलेला होता. तर बांधवांनो, उग्रसेन राजाचा धाकटा भाऊ बारका देवक होता आणि या देवकाची पुत्री ही देवकी होती. लग्न तर ठरलं होतं आणि लग्न ठरलं होतं देवकी मातेचं वासुदेवांच्या बरोबर. आणि दुसऱ्या दिवशी विवाह होता. कंसानं बघा अगदी जोरात विवाह करून दिला आपल्या बहिणीचा देवकीचा. आणि देवकीला सांगितलं की हे देवकी, तू माझी लाडकी बहीण आहे, तू आता इथून तुझ्या घरी गेल्यानंतर हा महाल खाली खाली वाटेल. लग्न जोरात झालं बघा. आणि त्यावेळेला स्वतः कंसानं सांगितलं की हे देवकी, तू माझी लाडकी बहीण आहेस, मी तुला सोडायला स्वतः येतो रथ घेऊन. त्यावेळेला वासुदेवांनी ऐकल्यानंतर वासुदेवांनी सांगितलं की हे राजा, मी फार भाग्यवंत आहे की तुम्ही मला स्वतः सोडा येत आहे आमच्या गावापर्यंत, मला गौरव वाटतोय तुमचा. आणि त्या ठिकाणी कंसानं बघा आपला रथ घेतला आणि या रथामध्ये देवकी माता आणि वासुदेवांना रथामध्ये बसवलं आणि रथ त्यांच्या गावाच्या दिशेनं निघाला. ठराविक अंतर पुढं गेल्यानंतर जंगल भाग होता, झाडी होती, उंच आकाशात विजांचा कडकडाट आवाज आला. त्या ठिकाणी लक्कासा प्रकाश पडला आणि आकाशवाणी झाली की हे कंसा, तू तुझ्या बहिणीवरती प्रेम करतोस भरपूर, तू स्वतः सासरी सोडायला निघालायस, परंतु ही बहीणच तुझ्या मृत्यूचं कारण घडेल, कारण देवकीला होणारा आठवा पुत्र तुझा वध करेल आणि पापाचा घडा भरलेला असेल तुझा. त्यावेळी हे शब्द कंसाच्या कानावरती पडल्यानंतर घोड्यांचा लगाम ओढून धरला आणि जाग्यावरती रथ कंसानं थांबवला. हातातली तलवार कंसानं आपल्या बहिणीच्या पतीला मारायला उगारली. त्याच वेळेस देवकी मातेनं ती तलवार धरली, आई धरली आपल्या भावाची, विनवण्या करू लागली की माझ्या सौभाग्याला तू मारू नकोस रे. स्वतःच्या भावाला बघा विनंती केली की मारू नकोस, माझा होणारा पुत्र, प्रत्येक पुत्र म्हणजे प्रत्येक संतान तुझ्या मी स्वाधीन करील, परंतु माझ्या पतीला तू मारू नकोस, अभय दे. हे ऐकल्यानंतर बघा कंस थांबला त्या ठिकाणी. परंतु म्हणला मी तुमच्या घरी तुम्हाला जाऊन देणार नाही, तुम्हाला मी बंदी बनवणार आणि या मथुरेच्या कारागृहामध्ये नेऊन टाकणार. आणि या महापापी कंसानं देवकी मातेला आणि वासुदेवांना बंदी बनवलं बघा, साखळदंड हातात आणि पायात कारागृहात नेऊन टाकलं. एक एक दिवस निघून चालला होता. बांधवांनो, त्या कारागृहामध्ये देवकी मातेनं भगवान विष्णुदेवांची प्रार्थना केली. दररोज नामस्मरण दोघांचंही चालू होतं. देवाला प्रार्थना करत होती देवकी माता, देवा महापाप्याच्या हातून आम्हाला सोडव, काहीतरी मार्ग दाखव आणि या मथुरेला सुद्धा सोडव, सगळ्या रयतेला. दररोजचा नियम होता बघा, प्रार्थना अशी चाललेली होती, दिवसामागून दिवस त्या ठिकाणी चाललेले होते. आणि देवकी मातेला पहिली संतान त्या ठिकाणी झाली. अहो, कडक पहारा ठेवला होता त्यानं या कारागृहाच्या बाहेर, सैन्य होतं. पहिली संतान झाल्याबरोबर सेवकानं लगेच कंसाला सांगितलं आणि कंस त्या ठिकाणी धावत आला. अहो, छोट्याशा बाळाला या महापापी कंसानं हातामध्ये घेतलं, गोल गोल घरघर फिरवलं आणि खाली आपटलं जमिनीवर बघा, मारून टाकलं पहिलं अपत्य देवकीचं. अशी 7 अपत्य झाली आणि या महापापी कंसानं 7ही अपत्य देवकी मातेची गोल गोल घरघर फिरवून ती मारून टाकली. आता अपत्य जे होते ते 8वं अपत्य होणार होतं, ते म्हणजे भगवान श्रीकृष्ण. देवकी मातेला प्रश्न पडला की माझ्या 8व्या बाळाला हा महापापी कंस मारून टाकणार. अहो, सगळी भगवंताची लीला आहे बघा. तर बांधवांनो, वासुदेवांचा मित्र होता गोकुळमध्ये नंदराजा. आणि त्यावेळेस बघा नंदराजाची जी पत्नी होती यशोदा माता, त्या यशोदा मातेला सुद्धा दिवस गेले होते. आणि इकडे कारागृहामध्ये देवकीच्या 8व्या मुलाचा जन्म त्या ठिकाणी झाला आणि लक्कासा प्रकाश पडला कारागृहामध्ये. वासुदेवांना काळजी पडली, आता काय करायचं. देवकी मातेनं सांगितलं काही करा परंतु या पुत्राला वाचवा. अहो, भगवंतानी प्रार्थना ऐकली आणि त्या ठिकाणी बांधवांना एका क्षणार्धात वासुदेवांच्या पायात बांधलेले साखळदंड, हातातले साखळदंड धाडकन गळून पडले. कारागृहाला लागलेलं कुलूप जे होतं टाळा तुटून खाली पडला. कारागृहाचे जे रक्षक होते बाहेरचे अचानक झोपी गेले खाली बघा, बेशुद्ध पडले. एक टोपली जवळ आली आणि त्या ठिकाणी वासुदेवांना छोटंसं बाळ टोपलीमध्ये घेतलं आणि गोकुळच्या दिशेने वासुदेव त्या ठिकाणी चालू लागले. कुणालाच खबर नव्हती. ठराविक अंतर पार केल्यानंतर यमुना नदी लागली. विजांचा आकाशामध्ये कडकडाट होत होता. जोरानं पाऊस येऊ लागला. नदीला महापूर आला बघा. पाणी हळूहळू वाढू लागलं. वासुदेव नदीच्या मध्यभागी गेल्यानंतर पाणी छातीपर्यंत आलं. भगवंताची प्रार्थना करू लागले, देवा काहीतरी करा. आणि बांधवांनो, त्या ठिकाणी या छोट्या बाळाचा पाय यमुना नदीच्या पाण्याला लागला आणि अचानक नदीचं पाणी कमी झालं. अखंड सृष्टीचा मालक आहे त्या ठिकाणी, त्या टोपलीमध्ये पाणी कमी झालं. वासुदेवांना आनंद झाला. नदी पार केली आणि नंदराजाच्या घरी पोचले बघा. आणि त्याच ठिकाणी बांधवांनो थोडा वेळ अगोदर नंदराजाला मुलगी झालती बघा. नंदराजाला सगळं सांगितलं. अहो, फार प्रेम होतं एकमेकाचं. नंदराजानं सांगितलं, तू काही काळजी करू नकोस, या बाळाला सुरक्षित ठेवण्याचं काम मी करेल. या कंसाला संशय येईल पण तू माझी मुलगी घेऊन जा. बांधवांनो, यशोदा मातेनं स्वतःची मुलगी वासुदेवांच्याकडे दिली, कारण रातोरात त्या ठिकाणी मथुरेला परत पोचायचं होतं कारागृहात, का तर कंसाला संशय येईल. यशोदा मातेची ती मुलगी घेऊन वासुदेव परत आले बघा मथुरेमध्ये. कारागृहात गेल्यानंतर आपोआप टाळे लागले त्या कारागृहाचे. परत हे सैन्य उठून बसलं जसं तसं. कोणालाही खबर नव्हती की हे बाळ नंद राजाकडे पोचलेली. बाळाच्या रडण्याचा आवाज कारागृहातून येऊ लागला. सैनिकांनी तात्काळ जाऊन सांगितलं कंसाला की देवकीला आठवा पुत्र झालाय म्हणून. या कंसाचा आनंद गगनात मावेनासा झाला, कारण आठवं बाळ जी होतं ते कंसाचा नाश करणार होतं, वध करणार होतं, मी त्याला मारून टाकणार असं कंसाने सांगितलं. धावत आला कंस. त्यावेळी देवकी मातेने सांगितलं आपल्या भावाला, अरे आठवं अपत्य, तो मुलगा नाही मुलगी, तू मारू नकोस तिला. परंतु हा महापापी कंस, बुद्धी वाईट हो याची, यानं ते बाळ त्या बहिणीच्या हातून हिसकून घेतलं, बाहेर नेलं आणि गोल गोल परत फिरू लागला बघा. जसं पहिलं अपत्य सगळी मारली तसंच या मुलीला सुद्धा गोल गोल फिरवलं आणि तो खाली आपटणार तोची मुलगी या कंसाच्या हातून निसटली आणि आकाशात गेली, कारण ती देवीचा अवतार होती. आणि आकाशात वर गेल्यानंतर बघा लख असा प्रकाश पडला आणि आकाशातून आकाशवाणी त्या ठिकाणी झाली की हे कंसा, तू मला मारण्याचा प्रयत्न केलास, परंतु तुला मारणारा जो आठवा पुत्र आहे देवकीचा तो गोकुळामध्ये सुरक्षित आहे आणि तो तुला थोड्याच दिवसामध्ये तुला मारणार आहे, तुझ्या पापाचा घडा भरत आलाय. कंसाला महाभयंकर राग आला त्या ठिकाणी. परत त्यानं बघा देवकी मातेवरती आणि वासुदेवांना कडक अशी सुरक्षा ठेवली बघा. साखळदंडानं तर बांधलेलंच होतं, म्हणलं ह्यांना कुठं जाऊन द्यायचं नाही पळत्याले. आणि पुढे नंतर कंसानं अनेक वेळा भगवान श्रीकृष्णांना मारण्याचा प्रयत्न केला. गोकुळामध्ये जाऊन अनेक राक्षस पाठवले, परंतु ते भगवंत आहेत. पुढे नंतर भगवान श्रीकृष्ण मोठे झाल्यानंतर बांधवांनो मथुरेमध्ये आले आणि या महापापी कंसाचा नाश केला. आपली माता देवकी आणि पिता वासुदेव यांना कारागृहातून मुक्त केलं. राजा उग्रसेनला सुद्धा मुक्त केलं. या धर्माला ग्लानी आली होती. सत्याचा विजय होण्यासाठी पुढे पांडवांना भगवान श्रीकृष्णांनी मदत केली आणि mahabharat घडलं. दुष्ट अशा कौरवांचा नाश झाला. तर बांधवांनो, ज्या ज्या वेळेला या पृथ्वी तलावरती अन्याय अत्याचार होतो त्या त्यावेळेला भगवंत अवतार घेतात. अन्याय आणि अत्याचार दूर करण्यासाठी स्वतः भगवंताने अवतार घेतला. सुंदर अशी कथा ही भगवान श्रीकृष्णांची. तर बांधवांनो, आपण गोकुळ अष्टमी साजरी करतो. भाद्रपदाच्या कृष्ण पक्षाच्या अष्टमीला रोहिणी नक्षत्र होतं आणि भगवान श्रीकृष्णाचा जन्मदिवस तोय, म्हणून आपण जन्माष्टमी साजरी करतो. त्याला आपण गोकुळाष्टमी म्हणतो. आणि आम्हाला कमेंट म्हणून ओम नमो भगवते वासुदेवाय अशी कमेंट नक्की द्या. आपल्या हिंदू धर्माच्या प्रचारासाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा. जय हिंद, जय भारत.